शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? बऱ्या आहात ना? माझ्या Manisha vlog या चॅनल तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूपच आनंदाचा, आरोग्यदायी आणि भरभराटीचा जावो अशी मी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. आजचा दिवस रविवारचा असल्यामुळे मला काहीतरी वेगळे करायलाच लागते मुलांसाठी. मी तुम्हाला काल दाखवले होते तीन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडीद डाळ हे इडलीचे प्रमाण. बघा तुम्ही किती सॉफ्ट आणि सुंदर इडल्या झालेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली झालेली आहे. आज रविवार असल्यामुळे मी थोडे किचनची क्लीनिंग काढलेली आहे. डबे खूप घाण झाले होते, त्यामुळे मी डबे घासणार आहे. मी दररोज चार पाच चार पाच असे डबे घासते, म्हणजे एकदम आपल्याला काम लोड होत नाही. आता मी बघा मैत्रिणींनो, किचन किती स्वच्छ आणि सुरेख दिसत आहे. दर आठवड्याला तुम्ही किचनची थोडी थोडी क्लीनिंग केली तर तुम्हाला काहीही लोड वाटत नाही. दुपारचे बरोबर सव्वा दोन वाजलेले आहेत सगळे काम आवरायला. संध्याकाळच्या जेवणामध्ये मी आज अंडा करी बनवलेली आहे. अंडा करीची रेसिपी मी तुमच्यासंग शेअर करणार आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. सुरुवातीला मी तेल तापत ठेवलेले होते, त्याच्यामध्ये कांदा, टमॅटो, लसूण, आले, खोबरे हे करपूस रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ, जिरे आणि हे सर्व भाजलेले साहित्य आहे ते सर्व आपल्याला एकदम बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे बारीक वाटलेले मिश्रण आपल्याला तेलामध्ये तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मसाला चांगला भाजून झालेला आहे. कडेने तेल सुटू लागल्यावर त्यामध्ये चटणी, मीठ, हळद आणि गरम मसाला हे सर्व टाकायचे आहे आणि परत आपल्याला तेल सुटूपर्यंत मसाला पूर्ण भाजून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये अंड्याला बारीक बारीक रेषा चाकूने मारायच्या आणि त्यामध्ये अंडे टाकून एकसारखे खालवर परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघा, कडेने मसाल्याला आपलं आपण तेल सुटत आहे. तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये कोमट पाणी करून आपल्याला पाणी ओतायचे आहे. कोमट पाणी घातल्यानंतर ना आपल्या अंडाकरीला कट छान येतो, त्याच्यामुळे गार पाणी ओतू नका, फक्त कोमट पाणी करून ओता.
माझ्या सासूबाईंनी शिकवलेल्या अंडाकरीचा रस्सा करते मी आज. त्याच्यामध्ये एक अंडे आपल्याला वाटीमध्ये चांगले फेटून घेऊन ह्या रश्श्याला उकळी आले की त्यामध्ये ओतायचे आहे. त्यामुळे रस्सा एकदम चविष्ट लागतो. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रस्सा आता उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकताय अंडाकरीला किती छान कलर आणि कट आलेला आहे आणि टेस्टही खूप सुंदर झालेली आहे. हे आजचं आपलं जेवणाचं ताट आहे. या सगळ्यांनी जेवायला. बघा मैत्रिणींनो, रात्रीचं जेवण आवरलं, भांडी झाली, गॅस कट्टा आवरला, आता माझं सगळं काम आवरलेलं आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like, share आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत शुभरात्री.